जातीवादी अजित पवारचं करायचं काय? जातीवादी अजित पवारचं करायचं काय? भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस महायुतीमध्ये अ, अजितदादांनी प्रवेश केला त्यावेळेस त्यांना भुजबळ साहेब पाहिजे, ज्यावेळेस ओबीसींचे मतं पाहिजे त्यावेळेस त्यांना भुजबळ साहेब पाहिजे. भुजबळ साहेब हे महायुतीचे स्टार प्रचारक होते, त्यांच्यामुळं अनेक आमदार आज निवडून आले आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळात मंत्रिमंडळामध्ये स- समावेश करायचा विषय येतो त्यावेळेस त्यांना डावललं जातं. हा भुजबळ साहेबाचा अपमान नसून हा समस्त ओबीसी समाजाचा अपमान आहे. त्यामुळे आज आम्ही समस्त ओबीसी समाजावतीने अजितदादा यांचा निषेध करतो आणि त्यांना मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये आदरणीय भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात घेऊन समस्त महाराष्ट्राच्या ओबीसींचा ओबीसींना सन्मान देण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये यापेक्षा मोठं आणि तीव्र आंदोलन ओबीसी समाज केल्याशिवाय राहणार नाही. समता परिषद जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर विशाल धानुरे, जालना.